मतदार यादीची फेर तपासणी करा, मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. शशिकांत शिंदे. सत्तेमधील लोकांना असं वाटतंय की आम्ही निवडणुकीला घाबरतोय, तर त्यांना मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला वाटत असेल की निवडणुका व्हाव्यात तर आमची शंका दूर करण्यासाठी परत एकदा निवडणूक आयोगाने बिहारमध्ये निवडणुका होण्या अगोदरच याद्यांमध्ये फेरतपासणी केली, त्या पद्धतीने याद्या कराव्यात, मग दूध का दूध होईल. पुरावे देऊन सुद्धा निवडणुका घेण्याचा सत्ताधाऱ्यांचा घाट असल्याने याचा अर्थ तेच लोकशाहीला घाबरत आहेत असाच होतो. आताच्या काळात शेतकऱ्यांपासून तरुणांपर्यंत सर्व नाराज आहेत, याचा फटका निवडणुकीत बसेल म्हणून निवडणूक आयोगाचा आधार घेऊन सत्तारूढ पक्ष अशा बेकायदेशीर निवडणुका घेऊन सत्तेवर येण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप शरद पवार गट राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी लावला आहे.
हे देत असताना काही लोक असं म्हणायला लागले सत्तारूढ पक्षातले की निवडणुकीला आपण घाबरताय का काय? आमचं म्हणणं आहे आम्ही घाबरत नाही. तुम्हाला जर सत्तेमधल्या असल्या लोकांना वाटत असेल निवडणुकीचे आयोगाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही सारखे स्टेटमेंट देताय, तर आमची मागणी जी आहे ती लोकशाहीला धरून आहे. जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल निवडणुका व्हाव्या, आम्ही घाबरत नाही, तर त्या निवडणुका करताना आमची शंका दूर करण्यासाठी परत एकदा निवडणूक आयोगाने जशी बिहारची मत निवडणूक व्हायच्या अगोदर या असलेल्या याद्या फेरतपासण्या केल्या तशा प्रकारची यादी करावी, मग दूध का दूध पाणी का पाणी होतो. आम्ही पुरावे दिल्यानंतर सुद्धा जर निवडणुका घेण्याचा घाट होतो याचा अर्थ सत्तारूढ पक्ष हा लोकशाहीला घाबरतो. लोक महाराष्ट्रातली शेतकऱ्यांपासून बेरोजगार तरुणांपासून सगळेजण इतके नाराज आहे, त्याचा फटका बसेल म्हणून निवडणूक आयोगाच्या आधाराचा आधार घेऊन सत्तारूढ पक्ष परत अशा बेकायदेशीर कामातून बेकायदेशीर प्रयत्नातून सत्तेवर येण्याचा प्रयत्न करतो असा आमचा आरोप आहे.